जय जय swamisamarth. घरात बरकत राहण्यासाठी करावयाचे उपाय. सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करणे. दररोज सूर्योदयापूर्वी उठून घरात झाडू लावणे व फरशी पुसणे. विशेषतः घरचा मुख्य दरवाजा, देवघर व किचन ओटा स्वच्छ असावा. सकाळी झाडू लावल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो. दररोज दिवा लावावा. सकाळ आणि संध्याकाळी घरात दिवा लावा. तुपाचा किंवा गाईच्या तुपाचा दिवा देवघरात व मुख्य दरवाजाजवळ लावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीचे पूजन व प्रदक्षिणा. रोज सकाळी तुळशीला पाणी घालून पूजा करा. तुळशीसमोर दिवा लावा. अकरा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा केल्याने घरात सुख, समाधान आणि बरकत राहते. साप्ताहिक गंधधूप आणि गंधक धूपदर्शन. आठवड्यातून एकदा गंधक म्हणजे सल्फर किंवा लोहबाण जाळा. घरात गंधधूप केल्यास दोष, दृष्ट लागणे, या वाईट शक्ती दूर होतात. रोज सकाळी घरात श्लोक, स्तोत्र यांचे वाचन करा. श्री सुक्त, लक्ष्मी सुक्त, अथर्वशीर्ष, विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा यांचे पठण करा. घरात यामुळे घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात. स्वामी समर्थ मंत्र ओम श्री स्वामी समर्थ नमः यांचा एकशे आठ वेळा जप करा. दरवाजाजवळ पाणी ठेवणे. दरवाजाजवळ चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवावे. त्या पाण्यात थोडे थोडी फुलं व तुळशीचे पान टाका. यामुळे वास्तू हे हे उपाय वास्तुदोष दूर करतात आणि संपत्तीचा मार्ग मोकळा होतो. झाडू योग्य ठिकाणी ठेवणे. झाडू कधीही उभा ठेवू नये किंवा पायाला लागेल अशा ठिकाणी ठेवू नये. सं रात्री झाडू लावणे टाळा, यामुळे बरकत कमी होण्याचे होते. झाडू नेहमी एका कोपऱ्यात ठेवावा. देवघर योग्य दिशेला असावे. देवघर उत्तर पूर्व कोपऱ्यात असावे. दररोज आंघोळी आंघोळीनंतर दिवा, अगरबत्ती व नैवेद्य अर्पण करावा. देवघरात अनावश्यक वस्तू जसे कपडे, औषधे ठेवू नयेत. एकादशी व गुरुवार या दिवशी शुक्रवारचे व्रत करा. एकादशीचा उपवास व पूजन केल्यास घरात लक्ष्मी प्रसन्न होते. गुरुवारी केलेले धान्य घरात बरकत आणतात. शुक्रवारी लक्ष्मी देवीसाठी घरात शुभतेचा प्रभाव वाढतो. दर गुरुवारी स्वामी समर्थ सेवा. स्वामी समर्थांचा फोटो फुलांनी सजवून ओम श्री स्वामी समर्थ नमः असा जप करा. यामुळे दारिद्र्य, दुर्भाग्य या अडथळ्यापासून मुक्ती मिळते. घरात दानधर्म सुरू ठेवणे. नियमितपणे घरात अन्नदान, वस्त्रदान, पुस्तके किंवा पानपोई पानपोईचे आयोजन करा. यामुळे लक्ष्मीचे चक्र घरात फिरते आणि घरात नेहमी बरकत राहते. घरात वादविवाद, अपशब्द टाळा. सतत घरात राग, चिडचिड, शिवीगाळ असेल तर लक्ष्मी दूर जाते. शांतता, प्रेम आणि सौहार्द ठेवणे हे बरकतीचे मूळ कारण आहे. शुभचिन्हे लावणे. दरवाजावर स्वस्तिक, ओम, श्री आणि तोरण लावावे. घरात श्रीयंत्र, कुबेरयंत्र, लक्ष्मीयंत्र बसवले तरी घरात बरकत वाढते. कोरण्याचा भात देवाला अर्पण करा. प्रत्येक पौर्णिमा, अमावस्या किंवा शुक्रवार भाताचा नैवेद्य दाखवा. देवी लक्ष्मीला आवडतो कोरडा भात. ही परंपरा बरकत वाढवते. घरात चांगले ग्रंथ, फोटो ठेवा. धार्मिक ग्रंथ, संत चरित्र, गुरुचरित्र, स्वामी समर्थांचे ग्रंथ ग्रंथ ठेवा. घरात कधी वाईट चित्र, दुःखद पेंटिंग किंवा तोडकी भांडी ठेवू नये. वास्तुशुद्धी. गोमूत्र, गंगाजळ छिडकवा. दर गुरुवारी किंवा संकष्टी चतुर्थीला गोमूत्र किंवा गंगाजळ पाण्यात मिसळून घरात शिंपडा. ही क्रिया दोष, संकटे, दारिद्र्य दूर करते. एक सकारात्मक संकल्प घरात करा. माझं घर देवाचं मंदिर आहे. घरातील प्रत्येक वस्तू सन्मानाने वापरा. जेवण बनवताना मंत्र किंवा भक्तिगीते लावा. यामुळे घरात सकारात्मकता वाढते. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. धन्यवाद.